ह्या गोल गोल चकत्या बनवून केलेली ही भाजी दिसायला जेवढी छान दिसत आहे ना, चवीला देखील तितकीच छान होते. तोंडलीची भाजी आपण बनवत आहोत, बनवायला एकदम सोपी आहे आणि झटपट होते आणि विशेष म्हणजे ही फक्त आपण वाफेवर शिजवलेली आहे, त्याच्यामुळे चवीला तर खूपच छान होते. ज्यांना तोंडली खायला आवडत नाही ते देखील तोंडलीची ही भाजी बोटं चाटून खातील. रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. भाजीसाठी आपल्याला लागणार आहे तोंडली. तर पाव किलो एकदम ताजी अशी तोंडली मी घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे, पुसून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कट करायचं आहे. आता कट करण्यासाठी सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे ह्या अशा गोल चकत्या करून घेणे. या पद्धतीच्या फार पातळ किंवा फार जाड देखील नसाव्यात, तर या पद्धतीने ह्या अशा असायला हव्यात. आणि तोंडल्यांच्या अशा ह्या गोल चकत्या करायला फार वेळ लागत नाही, टाईम देखील वाचतो. त्याऐवजी जर आपण उभे कट करत बसलो तर त्याला वेळ जास्त लागतो. आणि ह्या गोल चकत्या दिसायला देखील खूप छान दिसतात. तर भाजीची सगळी तयारी झालेली आहे. एका साईडला मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. दोन चमचे तेल गरम झालं की यामध्ये फोडणी टाकूया. पाव चमचा मोहरी टाकलेली आहे, पाव चमचा जिरं टाकलेलं आहे. चांगलं तडतडलं की याच्यामध्ये एक चमचा असा कुटलेला लसूण घालायचा आहे. कुटलेल्या लसणामुळे चव जी आहे ना छान येते. हलकासा हा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक मीडियम साईजचा अर्धा कांदा एकदम बारीक असा कापलेला आहे तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. कांद्याचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं आहे. तर कांदा देखील आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे कांदा मऊ होतपर्यंत आणि हलकासा कलर चेंज होतपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. तर साधारणतः एक मिनिटानंतर इथे कलर चेंज झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण दोन ते तीन ताजी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि दोन चिमूट हिंग टाकलेलं आहे. आता हे कांद्याबरोबर परतून घेऊया. कढीपत्ता सुरुवातीला टाकला तर फोडणीमध्ये जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे इथे कांदा परतत आल्याच्या नंतर मी इथे टाकलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित कांदा वगैरे परतून झालेला आहे. तोंडली आपण कापून ठेवली होती ती ॲड करूया. आता ही तोंडली जी आहे ना आपल्याला तेलावर चांगली अशी परतून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला इथे चवीपुरतं मीठ देखील लगेच टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ही तोंडली जी आहे ना मस्त अशी चवदार होतात. तेलावर परतून घेतल्यामुळे काय होतं, तोंडली छान अशी शिजली जातात. खाताना बऱ्याचदा काय होतं, कितीही शिजवली तरी असे टसटस लागतात, तर तसं लागत नाही, एकदम छान अशी चव देखील लागते. एक मिनिटभर आपल्याला चांगली अशी ही तेलावर परतून घ्यायची आहे. जेवढी आपण भाजी व्यवस्थित परतू तेवढी चव जी आहे ना छान लागते. तर जसे अशी ही वाफेवर परतली जाईल तशी त्याचा कलर देखील चेंज होईल. तर आता ही व्यवस्थित अशी परतून घेतल्याच्या नंतर आपण याच्यावर ठेवणार आहोत झाकण आणि झाकण ठेवून एक वाफ येतपर्यंत एक चार ते पाच मिनिट लो फ्लेमवर चांगली अशी ही वाफवून घ्यायची आहे. पाण्याचा बिलकुल वापर न करता आपण हे एक साधारणतः पाच ते सहा मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे आणि वाफेचं देखील पाणी याच्यामध्ये पडतं, त्याच्यामुळे एक ओलसरपणा भाजीला येत असतो. एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज लागत नाही आणि ह्या वाफेवरच अशी शिजवून घेतली म्हणजे छान अशी शिजली देखील जाते. एकदा मध्ये अशी ही मिक्स करून घेतलेली आहे. पुन्हा झाकण ठेवून पुन्हा एक तीन ते चार मिनिट शिजवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर पाहू शकता इथं तोंडल्यांचा कलर जो आहे ना चेंज झालेला आहे आणि थोडी साईज देखील एकदम कमी झालेली आहे. म्हणजे व्यवस्थित असे आपले तोंडली शिजलेले आहे, कलर देखील ट्रान्सपरंट झालेला आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी सुके मसाले टाकलेले आहे. पाव चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा पावभाजी मसाला टाकलेला आहे. त्याऐवजी तुम्ही गरम मसाला देखील वापरू शकता किंवा दुसरा कुठला भाजीचा मसाला असेल तो देखील वापरू शकता. पावभाजी मसाल्याने ही भाजी चवीला छान होते. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊया. कलर भाजीचा एकदम छान आलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये बरेच जण ओलं खोबरं घालतात, तर त्याचबरोबर तुम्ही शेंगदाण्याचा कूट देखील वापरू शकता, जे अवेलेबल असेल ते. पण शक्यतो शेंगदाण्याचा कूट जो आहे ना घरामध्ये बनवलेला असतोच, त्याच्यामुळे मी इथे शेंगदाण्याचा कूट वापरत आहे. जर तुम्हाला ओलं खोबरं वापरायचं असेल तर ते वापरू शकता. चव दोन्हीनेही छानच येते. त्यानंतर आता सगळ्यात शेवटी आपण एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकलेला आहे. त्याचबरोबर हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे कापून, दिसायला छान दिसते. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि सगळं मिक्स करून घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ आली का गॅस बंद करायचा आहे आणि झा वाफ जी आहे ती पूर्णपणे तशीच मुरू द्यायची आहे. त्याच्यामुळे भाजीमध्ये ओलसरपणा देखील येतो आणि त्याचबरोबर मसाल्यांची चव जी आहे ना ती तोंडल्यामध्ये छान अशी मुरली जाते आणि चवीला ही भाजी खूप छान होते. तर इथे पाहू शकताय एकदम मस्त अशी ही भाजी खाण्यासाठी आपली गरम गरम तयार झालेली आहे. तर चवीला तर खूपच छान होते. चपातीबरोबर, रोटीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर खायचं म्हटलं तरी खूप छान लागते. टिफिनवर द्यायचं म्हटलं तरी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. झटपट अशी होते, फार वेळ देखील लागत नाही. तर मुलं देखील आवडीने ही भाजी खातील किंवा मोठ्यांना देखील ही भाजी आवडेलच. तर घरी करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच सोप्या सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kiti Kitchen Marathi रेसिपीजला न विसरता सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीचं. तोपर्यंत टेक केअर, बाय.